दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावली वन परिक्षेत्रातील पिरंजी माल येथील शेत शिवारात अस्वलाच्या हल्ल्यात दोन शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना दुपारच्या सुमारात घडली. जखमींची नावे रोशन कोडापे वय बेचाळीस वर्षे व मनोहर तोरपकवार वय पंच्याहत्तर वर्षे अशी असून दोघेही पिरंजी माल येथील रहिवासी आहेत. नेहमीप्रमाणे गुरे ढोरे चारण्यासाठी दोघे शेतकरी शेतात गेले असता झुडपात दबा असून बसलेला अस्वलाने रोशन कोडापे यांच्यावर अचानक हल्ला चढविला. त्यांना वाचविण्यासाठी पुढे मनोहर तोरपकवार यांच्यावरही अस्वलाने हल्ला केला. आरडाओरडा झाल्याने अस्वल जंगलाच्या दिशेने पसार झाला आणि त्यांचे प्राण वाचले. घटनेची माहिती गावात पोहोचताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना सावलीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. रोशन कोडापे यांच्या गंभीर अवस्थेमुळे त्यांना पुढील उपचारासाठी गडचिरोलीच्या सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. वन परिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली वन रक्षक राजू मुरकुटे यांनी तात्काळ पाच हजार रुपयाची मदत जखमींना पुरवली. chandrapur जिल्ह्यात मानव वन्यजीव संघर्ष सतत वाढत असून आतापर्यंत एक्केचाळीस नागरिकांचा बळी गेला आहे. वारंवार होणाऱ्या घटनांकडे वन विभागाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांनी केली. तसेच अस्वलाचा बंदोबस्त करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली.